माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणचे देव होय गुरु. पडिय देह भाव कोरवे वासना, अंत्य ते आपणा पासी नावे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी चिन्ह तनुरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग विश्वमान्य विश्वभूषण विश्वाधिकारी चिन्मय स्वरूपी असणारा एक स्थितप्रज्ञ साधू, आपल्या मराठी माणसाच्या मनावरती आधी राज्य गाजवणारा एक जगविख्यात महात्मा आणि या वारकरी संप्रदायाच्या विशाल अशा वटवृक्षाला लागलेलं एक गोंडस समुद्र ज्ञान आणि ज्ञान सुगंधित फळ म्हणजे माझे जगद्गुरु तुकोबाराय. आणि या जगद्गुरु तुकोबारायांचा पाच चरणाचा अभंग. अभंग किती चरणाचा आहे? किती? पाच. पाच चरणाचा अभंग आजच्या सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल.